नमस्कार, Yash Computer Khanapur या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून एक नवीन GR आज आलेला आहे 25 तारखेला. तर तो GR नक्की काय आहे, तर या GR नुसार सर्व शेतकरी बांधवांना 5 वर्षापर्यंत काय केलेलं आहे, वीज बिल माफ केलेलं आहे शासनानं. तर या योजनेमध्ये सर्व शेतकऱ्यांना म्हणण्यापेक्षा काही ठराविक शेतकऱ्यांनाच वीज बिल माफ आहे. तर ते ठराविक शेतकरी कोण पात्र आहेत आणि कोण अपात्र आहेत किंवा किती HP पर्यंत या शेतकऱ्यांना वीज बिल माफ आहे हे आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहे. चला तर बघूया. बघा, या ठिकाणी नवीन एक GR आलेला आहे, उद्योग ऊर्जा कामगार व खनी कर्म विभाग. यामध्ये 25 जुलै 2024 ला हा GR आलेला आहे. या GR नुसार महाराष्ट्र राज्यात 24 मार्च अखेर 47.41 लाख इतके कृषी पंप ग्राहक आहेत. या ग्राहकांपैकी सुमारे 30% ऊर्जा ही कृषी क्षेत्रासाठी वापरतो. आता या 30% कृषी ग्राहकांचा सध्याचा एकूण वार्षिक वीज वापर 39,246 दशलक्ष युनिट हा आहे. तर या राज्य शासनाने, महाराष्ट्र शासनाने काय केलेलं आहे, 7.5 HP पर्यंतच्या शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण ठरवलेले आहे. माननीय उपमुख्यमंत्री वित्त व नियोजन यांनी दिलेल्या 28 जून 2000 रोजी पावसाळी अधिवेशन 2024 मधील अर्थसंकल्प भाषण मुद्दा 100 अन्वये खालीलप्रमाणे घोषणा केलेली आहे. या घोषणेमध्ये मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना ही काय केलेली आहे, आणलेली आहे. या योजनेमध्ये 44,03,000 शेतकऱ्यांना 7.5 अश्वशक्ती क्षमतेपर्यंत म्हणजे HP पर्यंत शेती पंपांना पूर्णतः वीज पुरवली जाईल. याकरता 14,760 कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे 2024 पासून ते पुढील 5 वर्ष 7.5 HP पर्यंतच्या सर्व शेतकऱ्यांना वीज बिल मोफत आहे. 7.5 HPच्या वरती जे आहेत वीज पंप त्या सर्वांना वीज बिल माफ नाही, लक्षात ठेवा. जे 7.5 HPच्या वरच्या मोटर आहेत त्या मोटराच्या कनेक्शनना वीज बिल मोफत नाही. अशा प्रकारे ही योजना आहे. अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी Yash Computer Khanapur या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.